मदत.
आता
माझं नवरा गुणाचं आहे.
ते जाऊन दे गुन्हा, आता जलणारे बोलते यो बायकोचं बैल आहे <laughs> म्हणून असा काय नाही, आम्ही हाय ते रिअल दाखवत आहोत. मित्रांनो, सोळा तारखेला आमच्या लग्नाला एक वर्ष होल आणि कंशी एक वर्ष निघून गेला काय समजलंच नाही. याचं कारण माहीत आहे?
काय?
दिवस कसे निघून गेले समजलं नाही. जेलरला समजत नाही की किती दिवस झाले, पण कायद्याला माहीत की एक, एक वर्ष कसा गेला.
हो, म्हणजे तुम्ही कैदी?
<laughs> दोन किलोचा गाजर हलवा. शुभ संध्याकाळ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज सांचीच सुरुवात केली ब्लॉगला, सकाळपासून नाही केली. आणि आता वाजले ते म्हणजे संध्याकाळचे साडेचार वाजले. साडेचार नाही का पाच, किती वाजले? पाच वाजले असतील ते. चला, आणि आज स्पेशली मामी तुमची बनिते ते म्हणजे गाजर हलवा. जर आपला गाजर हलवा लवकर जायला ते आपण फिरायला पण जाऊ. येशील लाईट हाऊसला?
नाही, प्रोजेक्ट साठी मला शंख शिंपले शोधायचे.
नाही, लाईट हाऊस. इथे समजा समोर
आया आया आया, जमा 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 जमा. तर चला मित्रांनो, व्लॉग कंटिन्यू बघा, बघू व्लॉगमध्ये मजा येते कशी.
इकडे जायचे समुद्रावर. समुद्रावर जायचंय आपल्याला.
समुद्रावर जायचं आहे, येशील तू?
हो. ये.
अगोदरची रेसिपी कशी झाली होती मामीने बनवलेली ती?
मस्त.
मस्त खाल्लीस ना? मामाचं काम नाही ऐकशील ना तू? नाही बोलते. चला मित्रांनो, व्लॉग कंटिन्यू देखा आता. आणि मित्रांनो, हा आहे तो म्हणजे संध्याकाळचा नजारा. आणि समुद्रावर बघा सूर्याचे कसे किरण पडले, ते समुद्र सोन्यासारखा चमकतोय एकदम जबरदस्त. जर आपल्याला टाइम भेटला तर आपण बीचवर जाऊ आज. आणि ये देखा, निर्मयी आणि देवांश कालू सोबत खेळताना.
दे सोड बरं बॅग.
कालूची तब्येत झाली निर्मयी चांगली झाली.
पण अजून छोटा.
कालू
त्या मामाकडे जा.
जराशी अजून तब्येत डाऊन आहे. ए बघा बघा, अंगावर चढला, अंगावर चढला. किती मोठं झालं ते कालू.
माझ्या आईचं झालाय.
हम्म, कालू हात धु, हात धु नंतर.
आता हातच जायचं.
ए, ए नो नो कालू, नो कालू, जा जा विचार जा मामीला. घाबरते घाबरते मामीला, मामीची दहशत आहे वाटते. करिश्मा काय करते तिकडे? करिश्मा झाली तयारी?
हो चला.
काय काम आटपला दाखव, मंगतपासून काय केलंस?
काय सगळी तयारी केली का? मस्त फ्रेश गाजर धुवून ठेवले मस्त.
<laughs> देवांश पण आलो येते गाजर हलवा खायला. ऊ देवांश असं कर, खाईल तो.
गाजर हलवा खाशील?
तो घाबरते, तो तुला भीते तो.
अय खाशील? मला घाबरतेस?
ए घाबरतेस का नाही मामीला? खरं सांग. तो देख, तो देख, तो देख, पलते पलते.
भित्रा भित्रा भित्रा.
चुलीवर करायची रेसिपी का गॅसवर?
चुलीवर करूया आज गाजर हलवा.
चुलीवर करायची. ओके. जर जर रेसिपी बिगून झाली नाही तर आपण फिरायला जाऊ काहीतरी जवळच.
चुलीवरची गाजर हलव्याची टेस्ट बघूया आज कशी आहे. चालेल चला.
तर चला मित्रांनो, आपली सगळी बच्चे कंपनी पण आलेली आहे. सगळे नाही आले, निर्मयन देवांशूच आले फक्त. आणि आता किचनमध्ये आलो आपण आणि सुरुवात करताव नी, तयारी करताव नी करिश्मा. आता करिश्मा आज गाजर हलव्यासाठी काय काय वापरणारस?
हो, गाजर हलव्याला पहिल्या आधी आपल्याला काय पाहिजे? गाजर फ्रेश मस्त गाजर, नंतर साखर, दूध आणि मावा असते तो, आणि वेलची पावडर.
हां हां, चालेल चालेल. आज वारा पण जाम आहे मित्रांनो. हे देखा, ती नारळाच्या वाडी आहे आपल्या.
आणि म्हणा,
आणि हे देखा, झाप देखा किती जोरा जोरात हालताना.
आणि निर्मयी मदत करते म्हणा.
देवांश, खरा सांगशील मला एक, मामीला घाबरतेस का नाही तू?
हा मामी मारते तुला, मारते.
मामी खाते तुला. तो घाबरे ना, लाजते तो.
आया याला लाजलो. <laughs> तर मित्रांनो आपल्या चॅनलवरची ही व्हेज रेसिपी पहिलीच असेल म्हणते वाटते नाही करिश्मा?
हो हो.
<laughs> कारण की व्हेज रेसिपी याच्या आधी केली का नाही मला आठवे नाही, कदाचित केली असेल, नाही केली वाटते, नाही केली.
नाही केली.
पहिलीच व्हेज रेसिपी असेल ती पण गाजर हलव्याची. आणि जर तुमच्या पण डोक्यामध्ये काय आयडिया असेल नवीन नवीन, जर कंची युनिक रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की सांगा, आम्ही ती रेसिपी बनवण्याचा नक्की प्रयत्न करू. काय पण जे तुमच्या डोक्यात असेल ना ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. करिश्मा, गाजर हलवा बनायला किती टाइम लागेल तरी? अर्धा तास, कारण आपल्याला फिरायला पण जायचं आहे लाईट हाऊसला.
अर्धा तास नाही, जास्त लागेल हो, एक तास लागेल.
मग जर कालोख पडलो तर फिरायचा कॅन्सल हो.
खिशालाच दहा मिनिटं लागतील.
आया मी करताय घे मदत तुला, खिसून देत आहे सगळा.
चालेल करा.
मग दिकू जर बिगुन रेसिपी झाली तर लाईट हाऊसला जाऊ, नाही ते मग नाही.
काय नाही फिरायला आता? हम्म, आत्ताच सोरा.
मग कंची गोष्ट
तुमच्या एक गोष्ट लक्षात आहे नी? आपली अॅनिव्हर्सरी येते आता.
हो. <laughs>
मग मग फिरायला काय नाही शिव म्हणा.
दिकू आता जवळपास काय तरी सस्त्यात गोरगोर. <laughs>
सवलपास नाही, मस्त नाही काहीतरी फिरायला.
काय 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 जायचं आपण फिरायला, पैसे नाही माझ्याकडे सध्या फिरायला जावं.
काय जायचं? असं नाही अॅनिव्हर्सरी असं.
आणि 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 बोलताना नाही तुला आणि फिरायला जायचं आहे मग का का तसा नाही, जे खरं आहे ते आहे.
<laughs> हो, तसं नाही, अॅनिव्हर्सरी आहे मग फिरायला नको जायला?
जाऊ घे चल काय तरी जाऊ.
फर्स्ट अॅनिव्हर्सरी आहे आपली. काय तरी म्हणजे काय सांगा आताच.
आपण विचारू पब्लिकलाच की जवळपासचं लोकेशन कंचं आहे.
लगेच चार दिवसांनी अॅनिव्हर्सरी, आठ दिवसांनी तुम्ही प्लॅन अजून फिक्स नाही केला हो.
मग तर
तुम्ही उलट मला सरप्राईज द्यायला पाहिजे काहीतरी.
काय काय द्यायला पाहिजे?
सरप्राईज. <laughs>
सरप्राईज. मित्रांनो सोळा तारखेला आमच्या लग्नाला एक वर्ष होल आणि कंशी एक वर्ष निघून गेला काय समजलंच नाही. याचं कारण माहीत आहे?
काय?
दिवस कसे निघून गेले समजलं नाही, कारण की जेलरला समजत नाही की किती दिवस झाले, पण कायद्याला माहीत की एक, एक वर्ष कसा गेला.
हो म्हणजे तुम्ही काही दी
<laughs> हे देख. आणि हो, जर तुम्हाला पण जवळपासचा लोकेशन कंचा माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. ॲनिव्हर्सरीला बायकोला फिरायला घेऊन जाऊ काय तरी. दिकू गॅरंटी नाही, नक्की नाही जायचा का नाही.
आणि गिफ्ट काय दिशू म्हणा? नक्की नाही नाही न्यायलाच पाहिजे असं नाही.
मग देखू चल
आणि गिफ्ट काय दिशू ते सांगा पहिले.
गिफ्ट then घे काहीतरी.
काहीतरी काय तुम्ही कमेंट करून नक्की सांगा काय गिफ्ट द्यायला पाहिजे यांची म्हणा.
गिफ्ट बिफ्ट काय ना आधीच सांगते ते, ते चोचले ना आपल्याला जमत गिफ्ट बिफ्ट. मटन Then तुला एक किलो
तसं नाही. हो मटन म्हण नको मटन.
घे चल काम आटू पट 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 पट.
मग काय पटापट.
तर गाजराची सगळी साला करून जाईल. आता गाजर आपण खिसून घेत आहोत आणि त्याच्यानंतर मग रेसिपीला सुरुवात करू. पटापट कर चल कामा, टाइमपास करते नुसती फुकाटवरीच.
हो करताय, धीर धरा. टाइमपास करताय.
मग काय टाइमपास नाही तर काय चालू आहे तुझं? आवरत मी नाही असे गाजर हलवे तीन चार पातेली बनवले असते.
हो मग हलवा इच्छा जशी काय.
मग बायको लय टाइमपास करताना जेवण बिवण करताना दोन दोन तीन तीन तास लावताना फुकाटवरीच.
मग तुम्ही करायचं जेवण, आम्हाला नाही सांगायचं.
ते देख ते देख ते देख काम आपण धर जमत ना. तिच्यात काय पटकन कामा होणार नाही, त्यासाठी मनात मदत करायला लागेल तिला.
मदत केली तर काय होते?
एकटीला काम करताना देखून मला दया येईल विचार.
मग
तू खात नको जाऊ, मग
रेलेले बारीक तुकडे खाताय.
काम करायचं सोडून खा दिसत देखते नुसती. घे खा खा.
<laughs>
हे आणि मस्त बारीक खिसते एकदम.
हम्म, मस्त आहे तिथे आणि फास्ट पण होते त्याने.
या या जरासं चुल वाटेन गाजर हलवा नाही का नाही?
जाम हो. दोन किलोचे गाजर होते.
काय बोलतेस?
मग
याच्या वर्षी काय शिकले हो आयुष्याच्या संसारात?
काय?
नवऱ्याने बायकोला आणि बायकोने नवऱ्याला अशीच साथ द्यायला पाहिजे. मग ते गाजर खिसणं असून दे <coughs> नाही ते दुसरा कंचा काम असून दे.
<laughs> माझं नवरा बाबा करते हो मला सगळ्यात मदत.
आता
माझं नवरा गुणाचं हो.
ते जाऊन दे गुन्हा. आता जलणारे बोलते यो बायकोचं बैल आहे <laughs> म्हणून असं काय नाही, आम्ही हाय ते रिअल दाखवत आहोत.
<laughs>
पण काय नाही, जो तो नवरो बायकोची मदत करत असते घरात, पण तो सांगे ना, असे कोण सांगत नाही. तसं आपलं नाही, आपण जे आहे ते तोंडावर डायरेक्ट
सगळे नवरे करत असतील.
सगळे करतात रे, पण कसा कोण बोलून नाही दाखीत, इज्जत प्यारी असते नी.
मग <laughs>
बरोबर बोललो नी?
त्यात इज्जत काय? बायकोला मदत करण्यात काय इज्जत जाते?
हो मग तेच हो, पण कसा जाऊन दे.
मग
आणि मित्रांनो इथे का कोण आली आमच्या हाला सांची पिता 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 पिता. मामी गाजर हलवा करते, खाशील? हा खाशील ना? गाजर आवडतं तुला? बोलीस का नाही गो, बोलीस का नाही? कॅमेरा चालू असल्यावर बोली नाही. त्याला आग लावून घेतली मस्तपैकी. आता सुरुवात करू रेसिपीला. ते सगळी तयारी आपली झाली नाही करिश्मा?
हो झाली.
आता करू ते म्हणजे आपण चुलीवर गाजर हलवा. आणि त्यासाठी येते का गाजर दे का किती घेतलोय, आई शपथ, दोन किलो गाजर परातभर झालोय. आणि त्यात टाकायला ड्रायफ्रुट्स, काजू आणि बदाम. तर चला आता सुरुवात करू ते म्हणजे आपण रेसिपीला. सगळ्यात आधी काय करतेस करिश्मा?
तूप टाकते.
गावठी तूप आहे नी हे?
हो.
मस्तपैकी गावठी तूप टाकलाय. आणि आता याच्यावर आपण ड्रायफ्रूट आहेत नाही ते शिजवून घेऊ. अजून टाकतेस?
हो.
I I मला जारो करशील वाटते.
झाले उजाड, अजून काय करायचं आहे?
टाक चल बास, झायला गरम. मस्तपैकी काजू आणि बदाम टाकून घेतले मी. आता हे पूर्ण शिजायचे का जराशे फक्त हलके?
जराशे फ्राय करून घे तेलात.
याच्या आधी केलेलोच काय का गाजर हलवा आयुष्यात?
First time
First time? I मग खाऊ काय नको? चकोट करशील नी बाय, तवरे गाजर फुक तवरे गाजर फुकाट घालीशील ना.
केलेलं एकदा केलेलं आहे.
नाही ते येत नसेल ते ठेव, येत नसेल तर ठेव, आईला सांगेन.
केलोय हो एकदा. केलो एकदा मिनी. ओ झाले फ्राय करून हे काढताय आता.
झाले फ्राय?
हो.
काजू बदाम मस्तपैकी आपले फ्राय झाले. आता ते एका बाजूला काढून घेऊ आणि त्याच्यानंतर यो गाजर टाकायचो ना त्यातला.
हो,
पटापट पटापट.
आग कमी करूया.
यो देख सूर्य चाललोय अस्ताला. आणि अंशी समुद्र देखा कसला दिसतोय मित्रांनो, एकदम जबरदस्त. ये देखा,
काजू बदाम फ्राय करून झाले, आता आपण याच्यात हलवा टाकू याच तुपात.
एकदाच टाकते सगळं.
हो,
टाक चल. दोन किलोचा गाजर हलवा.
कसं होते काय माहित देवा, चकोट होऊन दे रे बाबा.
असा काय बोलू नको बाय, भुका येलोय मी, नाश्ता नाही केलाय सांच्या पराचा.
काय बोलता
मग तुझ्या भरोशावर रेलो आहे सांची.
मग तुम्हाला नाश्त्याला पाहिजे गाजर हलवा?
मग काय अर्धो मीच खान यांचो. या आवरा घाटीत का रेतेस तू?
मग हे घाटात राहायला लागते. हे का मस्त ऑरेंज कलर सोरलोय ना.
हम्म, महाग जर जास्ती झाली तर खरपेल.
करपेल ते काय, कमी आग पाहिजे याला.
आणि जर गाजर हलवो करपलो तुझा काय खरा नाही. मग बोजा बिस बोजा बिस्तर भर आणि घरचो रस्तो धर.
नाही करपणार, घ्या. जेवण पाहिजे नाही रोज घरात जेवायला काय नको.
आमच्या आई देल करून.
हो हो हो, आई देल करून.
तुझा तिकीट कारू
कारा जाण मी.
परत तूप. आणि इथे का मस्तपैकी आधी लाल लाल गाजर होते ते त्याला मस्तपैकी आता ऑरेंज ऑरेंज कलर आलोय. मला ते वाटते चकोट होल रेसिपी.
हो, सात आठ मिनिटं शिजिलो आता तुपावर.
नशिबानी नशिबानी चकोट होलो नशिबानी. हम्म, टाक.
आता दूध टाकूया याच्यात,
किती टाकतेस?
अर्धा लिटर जास्त आहे.
अर्धा लिटर. आणि साखर नको ते विसरशील ना, नाही ते पचको पचको खायला घालशील नवऱ्याला.
साखर पण टाकायची आहे,
टाक
पाव किलोवर टाकताय.
पाव किलो
मग
शुगर होल म्हणा. सूर्य गेलो कालोख परायला आलो. आणि एक आहे मावा नी, पाव किलो मावा घेतलोय मस्तपैकी आपल्या गाजर हलव्यात टाकायला.
हम्म
तुम्हाला सनसेट दाखवता आता संध्याकाळचो. कालोख होल वाटते बहुतेक. यो देखा एकदम जबरदस्त असा नजारा दिसतोय आपल्या घराकडून. झूम करून दाखवता, एक नंबर. करिश्मा फिरायला जायचो प्लॅन कॅन्सल हो, कारण की टाइम गेलो आपलो.
काय
तुम्ही टाइमपास केलोस तवा.
असू नाही घ्या, आता काय करणार.
बनव चल पटापट खाऊ तरी.
हो झोपताव काय, उठा, वाजले किती.
अरे संध्याकाळपासून तो गाजर हलवा बनायला घेतलोस, रात व्हायला लागली, कालोख परायला लागलो, अजून तुझं गाजर हलवा काही शिजेच नाही.
होय देखा होत आलं, झोपा जरा धीर धरा.
एक काम कर यांगे देख, मी एक झिमनी पुरीत आहे गाजर हलवा झालो ना का मना उठाव.
मग जा घरात झोपा जा, जा देणार नाही गाजर हलवा खायला.
हे देखा कालोख परलोय तरी हिचं काय गाजर हलवा शिजे नाही.
शिजेलो.
आता याच्या वर्षी ढाकून घेऊ. काय आहे?
वेलची पावडर हो सगळ्यांना टाका.
वेलची पावडर सगळी टाकू ही? घाट चल पटापट.
वेलची पावडर टाकून झाल्यानंतर याच्या वर्षी घालून घेत होतो म्हणजे आता मावा, पाव किलो मावा. खा बस खा, कर कर चल पटापट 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 करून टाक.
हो
आता झालो नाही लगेच होली पाच मिनिटात.
झालं, ड्रायफ्रुट्स टाकायचे ते.
हम्म टाकू डायरेक्ट वर्षी काही शिजून द्या अजून फूड.
थोपा ये जरा होऊन दे.
आणि ये देखा, ये ड्रायफ्रूट होते नी, या बशी भर होते फुल भरलेले. यांनी ये गाजर हलवो करता करता ना अर्धी बशी खपावून टाकली.
<laughs> हो हसून दे घ्या.
मग <laughs> जर माझा लक्ष गेलं नसतं तर म्हणतो ते काजू बदाम गाजर हलव्यात भेटलेच नसते खायला.
काय सांगता हो तुम्ही? हो हो नको टाकू थोपा.
टाकू काय वर्षी? हम्म तरी बोललो आवरे ड्रायफ्रूट खपले कसे काय. टाक चल बस, जराशे रिले ते तरी खाऊन दे. शिजलो. चला पाच मिनिटात आता आपलो गाजर हलवो रेडी. आणि हे का व्हिडिओ करता करताना किती कालोख पडलो,
ओ पण हे पातळ कसं झालं?
दूध जास्ती जायला. गाजर
कमेंट करून सांगा हा दिवस जरा पातळ कसं काय झालं.
गाजर हलवो, यो गाजर हलवो नाही वाटते, यो गाजर खिमा वाटते.
मग हलवा यालाच बोलतात हलवा.
काय नाही तुम्ही नाही दूध जास्ती टाकलं असतावा.
हसून देतो आठवून.
कमेंट करून सांगा. पण टेस्ट मस्त आहे, एकदम पातळ जायलो आणि शाप शिजलो तो दुधात. कमेंट करून सांगा याचं कारण काय. गाजर हलवा रेडी है प्रीता. येऊ दे का मित्रांनो, मस्त पैकी कानावला भर गाजर हलवो झालो आपलो. प्रीता खाशील ना? बस आई पुन्हा आईली खायला फ्रीज मध्ये. थांब थांब, अगोदर देवाला देऊ दे गाजर हलवा, मग आपण खाऊ. हा देव बाप्पाला द्यायचा ना आधी. सगळ्यात आधी आपल्या घरात काही पण गोडधोड केलं ना की ते सर्वात अगोदर आपण देवाजवळ मांडतो, नंतर आपण खायची सुरुवात करतो. संध्याकाळ पुन्हा येणी. ए प्रीता उभी राहिली आम्ही नाही पाहिली, प्रीता उभी राहिली आम्ही नाही पा-. प्रीता बऱ्याच दिवसाने दिसत असते.
तोंड आहे कसं करत आहे.
ए तसा तसा नाही तोंड करायचा. एले चला गाजर हलवा येऊ दे का. आणि काय जबरदस्त गाजर हलवा झालोय.
सुगंध दे का सुगंध.
दुधियो पाक वाटते म्हणा यो,
दुधे बापून असंच असते.
दुधियो पाक वाटते का नाही? हो बोलते नी.
हो
खायची चव सुटली ते गाजर हलवा पारिलो नी, एक नंबर वाटते हो. प्रीता गरम आहे हो. दे चल खाऊया पटापट आता. प्रीता खाऊन बघ कसा झालाय. चला मित्रांनो गाजर हलवो संध्याकाळी सुरुवात केलेली बोलू, संध्याकाळची नाश्त्याला भेटेल, पुन्हा आता रात्र व्हायला लागली. हम्म
तुम्ही साईडला क्लायमेट दाखवत आहे मंगारचा आपल्या दरवाजांशी.
दिसतं काय?
हे देखा बीच
हम्म जत्रातला दुधी हलवा कसं भेटते तसो गाजर हलवा. हम्म
कसं झालं?
मस्त आहे टेस्ट,
प्रीता खाऊन बघ कसं झालंय.
गरम आहे.
तुझं लक्ष नाही तो बधीर मराठी.
तिथं बघ कसा खाऊन बघ.
चला या तुम्ही पण गाजर हलवा खायला.
तर चला मित्रांनो, आता सगळा गाजर हलवा आहे नी तो सगळं नाही खपायचो, जरासो खपायचो आणि बाकीचं फ्रीज मध्ये आपण ठेवून देऊ. चला आता गाजर हलवा खाऊन घेऊ आपण. प्रीता संपव चल पटापट. आणि एक वाटी कालूसाठी. हॅलो ठीक आहे, खाशील नाही खाते ते सगळा खपाव. आणि एकदा सात साडेसात वाजले नी की कालूला आम्ही दहा वाजेपर्यंत बांधून ठेवतो ते का गेटला, कारण की एकदा संध्याकाळ झाली ना एकदा की यो येण्या जाणाऱ्या दुसऱ्या माणसांच्या अंगावर भुकत असते. त्याच्यामुळे डायरेक्ट जेवणाची वेळ झाली ना की याला सोडतो आम्ही. मग रात्री हा सुट्टा असते, म्हणजे रात्री कोण चोर बीर आपल्या घरात अजिबात येऊ शकत नाही. शाबाश. तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल, तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय आणि जय ॲग्री कोली. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. टाटा.